दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारं वक्तव्य करत द्वेष निर्माण करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी एम आय एम च्या वतीनं करण्यात आली.
ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या वतीनं शहर जिल्हाध्यक्ष हाजी फारुख शाब्दी यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरातील जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं फिर्याद देण्यात आली. रामगिरी गुरु नारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील मौजे पंचाळे या ठिकाणी सप्ताहादरम्यान प्रवचनामध्ये उपस्थित जनसमुदायापुढं मुस्लिम धर्माची आणि धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असं जाणीवपूर्वक प्रवचन केलंय असं यावेळी सांगण्यात आलं. या वक्तव्यामुळं आणि अशा प्रकारच्या प्रवचनांमुळं हिंदू मुस्लिम या दोन समाजामध्ये मन कलुषित करून जातीय तणाव, धार्मिक द्वेष पसरवण्याचा हा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. यांच्यावर गुन्हा दाखल करून तातडीनं त्यांना अटक करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. याप्रसंगी माजी नगरसेवक अझहर हुंडेकरी, गाझी जहागीरदार, नदीम डोणगावकर, दौला कुमठे, इम्रान हाफिज साजन, मोहसिन मैंदर्गीकर, कम्मो शेख, अशफाक बागवान, हारिस कुरेशी, इक्बाल पठाण आदींची उपस्थिती होती.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा जी किमान आठ वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान आठ वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला चार वर्ष रिप्लेसमेंट, पुढील चार वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात तेवीस वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज आठ ते तेरा वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता सहाशे अठ्ठ्याऐंशी दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number nine four double two zero six nine three nine one. T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers.
for students. For offers, contact eight zero double five five zero double nine double nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.